नमस्कार मित्रांनो, खरं तर विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस महाराष्ट्रामध्ये अत्यंत जवळ येऊ घातलेली आहे आणि तुम्हाला जर आठवत असेल तर शरद पवारांनी काही दिवसापूर्वी एक वाक्य बोललेले होते की महाराष्ट्राचा मणिपूर होणार का, किंवा महाराष्ट्रामध्ये मणिपूर सारखी परिस्थिती निर्माण होते. आणि या वाक्याचा समाचार बहुतेक सगळ्यांनीच घेतलेला होता. परंतु आत्ता जर आपण नीट जर व्यवस्थित विचार जर केला तर महाराष्ट्राची परिस्थिती ही तेवढी चांगली राहिलेली नाहीये. नेमकं महाराष्ट्र का धुमसतोय, महाराष्ट्रामध्ये नेमकं घडतंय काय, मनामनामध्ये, जाती जातींमध्ये, धर्माधर्मांमध्ये नेमकं बिघडलेलं काय आहे तेच आपल्याला जाणून घ्यायचंय या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो सुरू करूया. महाराष्ट्र आतल्या आत धुमसतोय ही वस्तुस्थिती आहे, ही नाकारता येणार नाही. महाराष्ट्र आतल्या आत धुमसतोय त्याचं मुख्य कारण हे राजकारण आहे, हे समाजकारण आहे आणि मागील काळामध्ये बदललेली राजकीय आणि सामाजिक परिस्थिती या सगळ्या गोष्टींना जबाबदार नक्कीच आहे, परंतु त्याहून जास्त जबाबदार आहे ते म्हणजे फायदा घेण्यासाठी चालू असलेलं राजकारण. तर आपण सगळ्यात पहिल्यांदा या मुद्द्यावरती येऊ की महाराष्ट्रामध्ये सामाजिक विद्वेष जो आहे, सामाजिक विष पेरण्याचं काम जे आहे ते नेमकं कुठून आणि कसं सुरू आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हिंदू मुस्लिम या वादाबद्दल चर्चा करू, कारण कालच रामगिरी महाराजांनी जे मुस्लिम धर्माविषयी जी काही टिप्पणी केलेली आहे, जे काही वक्तव्य केलेलं आहे, त्या वक्तव्यावरून आता छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक असेल, नगर असेल आणि हळूहळू हे लोण आता महाराष्ट्राच्या इतर भागातही पसरत आहे. तर एकूणच त्या वक्तव्यानंतर आता महाराष्ट्रभर त्याचे सूर उमटायला सुरुवात झालेली आहे, त्याचे परिणाम दिसायला सुरुवात झालेली आहे. परंतु वास्तविक बघता हिंदू मुस्लिम हा जो वाद आहे याला शेकडो वर्षांची परंपरा आपल्याकडे भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आहे. जितकं हिंदू मुस्लिम ऐक्य आहे तसंच हिंदू मुस्लिम द्वेषही काही काळामध्ये काही भागांमध्ये आपण नेहमी वारंवार बघत आलेलो आहे. आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, मालेगाव असेल, मुंबई असेल, हे याचे केंद्रबिंदू आहे या दोन धर्मातील वादांचे. सध्याच आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर हे नामांतर झाल्यानंतर, म्हणजे जुन्या औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर झाल्यानंतर त्याला बराच विरोध झाला.
त्यामुळे आतल्या एक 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 द्वेष समाजामध्ये कुठेतरी याबद्दल आहे. बांगलादेशामध्ये शेख हसीना यांच्या सरकारचा पाडाव झाल्यानंतर तेथील अल्पसंख्याक हिंदू जे आहे त्यांची परिस्थिती अत्यंत वाईट अशी या देशामध्ये झालेली आहे. आणि मग बऱ्याचदा लोक चर्चा करताना म्हणतात, ब बांगलादेशामध्ये हे चाललंय, त्याचा भारतात काय संबंध? जर एम I एमचे ओवेसी सर्वोच्च सभागृहामध्ये लोकसभेमध्ये शपथ घेताना जय पॅलेस्टाईन म्हणण्यामागे जर त्यांची धार्मिक अस्मिता जर असेल तर बांगलादेशातील हिंदू असुरक्षिततेबद्दल याच ओवेसींना किंवा यांच्या लोकांना का कळवळा येत नाही? मग जगामध्ये फक्त मुस्लिम धर्मीयच माणूस म्हणून जगतात का? बाकीचे धर्मीय माणसं नाही आहेत का? ही एक भावना हिंदू धर्मामध्ये मागच्या काळामध्ये बांगलादेशच्या निमित्ताने निर्माण झाली. खरं तर पॅलेस्टाईन असो, म्यानमार असो की बांगलादेश असो, यातील कुणीही आपापल्या धर्माचं पांघरून घेण्याची वास्तविक बघता गरज नाहीये. परंतु जाणीवपूर्वक आपल्या राजकारणासाठी, आपली राजकारणाची पोळी भाजण्यासाठी हे नालायक राजकारणी, हे मुजोर राजकारणी आपापल्या धर्माची बाजू घेताना आपण बघत असतो. आपल्या देशाबद्दल बोलण्याऐवजी आपल्या धर्माबद्दल जास्त बोलायला यांना आवडतं, कारण यांचं पोट या नालायकपणावरती भरत असतं. यांच्या पिढ्यान पिढ्या आपल्यामध्ये द्वेष पसरवून जगत आलेले आहे, मोठ्या झालेल्या आहे. आणि ही बाजू कुण्या एकाची नाही आहे. टाळी कधीही एका हाताने वाजत नसते. हिंदू धर्माबद्दल अनेकदा टीका टिप्पणी करणारे आपण वक्तव्य ऐकत असतो. हिंदू धर्माच्या अंधश्रद्धेला टार्गेट करण्याच्या आडून हिंदू धर्माबद्दलच प्रश्न निर्माण करणारी वृत्ती या देशामध्ये निर्माण झालेली आहे, हेही आपण बघतो. आणि याचा एक राग हिंदू समाजामध्ये कुठेतरी आहे, ही ही वस्तुस्थिती आपल्याला समजून घ्यावी लागणार आहे. मग एका बाजूला इस्लामचं लांगुल चालन, तर दुसऱ्या बाजूला सध्या सत्तेत असणाऱ्या भाजपचं हिंदुत्ववादी धोरण, या दोन्हीही गोष्टी एकमेकांच्या अत्यंत विरुद्ध आहे. परंतु या नालायक राजकारण्यांच्या, या मुजोर राजकारण्यांच्या पोटा पाण्यासाठी त्या पूरक आहेत आणि म्हणून या दोघांमध्ये वाद निर्माण करून देशाला अस्थिर करण्याचं कारस्थान हे लोक करत असतात.
कुठेतरी एखाद्या धर्माचे वेगळे कायदे, कुठेतरी दुसऱ्या धर्माला देशाचे कायदे, हे सगळं आपण बघत असतो. आणि त्यामुळे खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये समान नागरी कायद्याचा उल्लेख करून ठेवलेला आहे. जर कदाचित तो उल्लेख नसता तर देशामध्ये असं बोलणं देखील गुन्हा ठरला असता. मग ज्या वेळेला घटना लिहिली त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो भारत अपेक्षित होता तो भारत निर्माण करायला अडचण काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समान नागरी कायद्याचं कलम जर घटनेमध्ये लिहून ठेवलेलं आहे तर त्या बाबासाहेबांच्या कलमाला विरोध कोण करतंय? जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या कायदेशीर अस्तित्वासाठी, स्वतःच्या चुकीच्या गोष्टी पुढे रेटण्यासाठी, स्वतःचे व्यक्तिगत हक्क अधिकार गाजवण्यासाठी जर होत असेल तर त्याच आंबेडकरांनी लिहिलेलं कलम समान नागरी कायद्याचं तुम्हाला मान्य का होत नाहीये, हा प्रश्न आता सगळ्यांना विचारला पाहिजे. समान नागरी कायद्याला फक्त मुस्लिम समाजाकडूनच नव्हे तर दलित आदिवासी समाजाकडून देखील विरोध केला जातो, कारण एक अपप्रचार केला जातो तो म्हणजे आरक्षण घालवण्याचा. त्यांचा विरोध समान नागरी कायद्याला नाहीये, त्यांचा विरोध आरक्षण घालवण्याला आहे. परंतु आरक्षण आणि समान नागरी कायदा याचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही. ही वस्तुस्थिती असून देखील राजकारणी आपल्या फायद्यासाठी फेक नॅरेटिव्ह सेट करतात आणि या नॅरेटिव्हचे बळी गोर गरीब व्यक्ती पडत असतात. मग एकूणच हिंदू मुस्लिम हा जो विद्वेष आहे हा मनामनामध्ये कुठल्या तरी राजकीय नेत्यांमुळे, बांगलादेश म्यानमार सारखी परिस्थिती निर्माण झालेल्या देशांमुळे आणि देशांतर्गत असलेल्या वेगवेगळ्या कायद्यांमुळे तयार झालेली आहे. ही वस्तुस्थिती आहे, ती नाकारून जमणार नाही. प्रत्येक धर्माला, प्रत्येक जातीला स्वतःची जात, स्वतःचा धर्म महत्वाचा वाटतो, देश कधीही महत्वाचा वाटत नाही. ही भारताची खरी शोकांतिका आहे. व्यक्तिगत लेवलवरती जेव्हा एखादा जमाव एकत्र येतो, एका जातीचा एखाद्या धर्माचा जमाव जेव्हा एकत्र येतो तो तेव्हा या देशाचा विचार करत नाही. ही वस्तुस्थिती आपल्याला मान्य करावीच लागेल. ते कायद्याला घाबरतात, ते देशावरती प्रेम त्यांचं तेवढं नसतं, नाहीतर या टोळक्यांनी कधीही देशाच्या मालमत्तेचं नुकसान केलं नसतं. या टोळक्यांनी कधीही देशसेवा करणाऱ्या स्वतंत्र सैनिकांच्या याच्यावरती हल्ले केले नसते. परंतु हे भारतामध्ये घडतं कारण प्रत्येकाला आपली जात आणि आपला धर्म महत्वाचा असतो आणि महाराष्ट्रामध्ये ही परिस्थिती मागील काही काळामध्ये वाढत गेली. त्याचे अजून वेगळे कारण आहे, ते म्हणजे धार्मिक अस्तित्वावरती उभे राहिलेले खोटे राजकीय पक्ष, धार्मिक अस्मिता निर्माण करणे, भडकाऊ भाषण करणे, माझा तुमचा धर्म निर्माण करणे आणि त्याच्या भरोशावरती मतदान मिळवणे. धार्मिक ठिकाणांवरून, मग ते मंदिर असेल की मस्जिद असेल, तिथून आपल्या मतपेट्या या मिळवणे, हे सगळं हे राजकारणी लोक करत असतात आणि त्यातून आपल्याकडे एक राजकीय द्रोह, राजकीय विद्वेष आणि त्यातून हिंदू मुस्लिम धर्मांमध्ये होणारी तेढ हे चित्र निर्माण होतं. कुठेतरी मंदिरांवरती हल्ले होतात तर कुठेतरी मस्जिदींवरती हल्ले होतात, पण हे सगळे हल्ले होण्यामागे कुठलाही सामान्य नागरिक नसतो, तर हे या राजकीय पक्षांचे हे टोळके असतात, त्यांचे कार्यकर्ते असतात, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. कुठल्याही नागरिकाला धर्मामधील भांडणं नकोय, परंतु जर ते झाले नाही तर यांचे पोट कसे भरणार, जर ते झाले नाही तर यांना मतदान कोण करणार, जर ते वाद निर्माण जर झाले नाही तर यांच्या पिढ्यान पिढ्या पोसणार कोण, हा प्रश्न या नालायक राजकारण्यांना पडतो आणि त्यातून हे आपल्यामध्ये भांडणं लावण्याचे प्रयत्न करत असतात. हा झाला हिंदू मुस्लिम वाद. आता जाती जातींमध्ये आपल्याकडे विद्वेष पसरलेला आहे. जाती जातींमध्ये जे एकसंध अठरा पगड जाती महाराष्ट्रामध्ये कित्येक शेकडो वर्षांपासून राहत होत्या, त्यांच्यामध्ये विष कालवण्याचं काम कोण करतंय हे सुद्धा आता जाणून घेण्याची गरज आहे. खरं तर चौऱ्याण्णव मध्ये जे आरक्षण दिलं गेलं त्या आरक्षणाला कित्येक लोकांनी विरोध केला होता. त्याचं कारण हे होतं की या आरक्षणाने समाज वाटल्या जाणार आहे. परंतु बहुतेक जातींनी हे आरक्षण मान्य केलं, परंतु आता आरक्षणाचा फायदा झाल्यानंतर सुद्धा दोन दोन पिढ्या, तीन तीन पिढ्या आरक्षण या लोकांना हवंय, कारण ते देशाचा विचार करत नाही, फक्त स्वार्थाचा विचार करतात. एका कुटुंबातला एक अधिकारी होतो, तो लाखो रुपये पैसे भरून स्वतःच्या पोराला अधिकारी किंवा मोठा डॉक्टर, वकील बनवतो, इंजिनियर बनवतो आरक्षणाचा फायदा घेऊन. आता त्याचे पोरं सुद्धा आरक्षणाचा फायदा घ्यायची वेळ आलेली आहे. खरं तर एस सी एस टीचं आरक्षण हे पूर्णपणे वेगळं आहे, परंतु जाणीवपूर्वक जाणीवपूर्वक ओबीसीची पोळी भाजण्यासाठी समस्त S C S T O B C कसे एक आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जातो आणि नंतर त्यांच्याच वरती अन्याय अत्याचार केला जातो. ही वस्तुस्थिती प्रामाणिकपणे कुठलाही व्यक्ती मान्य करेल. परंतु जेव्हा आपण समाज म्हणून एक असतो तेव्हा आपण आंधळे असतो, आपण बहिरे असतो, आपण मुके असतो. एखादी गोष्ट आपल्या समोर खोटी घडत असताना, स्वार्थापोटी, लाचारीपोटी, लबाडीपोटी घडत असताना आपण ती शांतपणे बघतो, कारण त्यामध्ये कुठेतरी आपल्या जातभाईंचे स्वार्थ दडलेले असतात. दोन दोन तीन तीन पिढ्या आरक्षण घेऊनही आपल्या मुलांना आरक्षण भेटावं म्हणून धडपड केल्या जाते. तुम्हाला तुमच्या रक्तावरती, तुमच्या डीएनए वरती विश्वास नाहीये का? किती काळ आपण आपल्या मुलांना अपंग बनवणार आहोत? किती काळ आपण आपल्याच जातीतल्या लोकांवरती अन्याय करणार आहोत? जर ओबीसीच्या एखाद्या श्रीमंत व्यक्तीने जर आरक्षणाचा लाभ सोडला तर तो आरक्षणाचा लाभ कुठलाही जैन, मारवाडी, मराठा, ब्राह्मण हे लोक घेऊ शकणार नाहीये. ही वस्तुस्थिती तुम्हाला माहित नाहीये का? मग जर एखाद्या व्यक्तीने आपण श्रीमंत झालेलो आहोत, आपल्या दोन दोन पिढ्यांनी आरक्षण खाल्लेलं आहे, आपण थोडं थांबू तर तुमच्याच जातीतल्या दुसऱ्या गरीबाचं कल्याण होणार आहे. हे खरं आहे की खोटं आहे हे कधीतरी तुम्ही व्यक्तिगत लेवलवरती मान्य करणार की नाही? कधीतरी झोपताना खोटं आरक्षण, खोटं क्रिमी लेअर जोडत असताना, कधीतरी खोटे उत्पन्नाचे दाखले काढत असताना तुम्हाला आपण करत असलेल्या पापाची जाणीव होणार आहे की नाही? एखाद्या झोपडीतला तुमच्याच जातीतला गरीब तुम्हाला आठवणार आहे की नाही? आणि जर हे आठवणार नसेल तर तुम्ही स्वतःला भारतीय म्हणून घेण्याच्या लायकीचे आहात का? हा प्रश्न तुम्ही स्वतःला विचारला पाहिजे. आमच्या जातीमध्ये अजून गरिबी आहे, गरिबी आहे, गरिबी आहे. अरे पण ती गरिबी मिटवण्यासाठी तुम्ही काय करताय याचा विचार आपण करणार आहेत की नाही? आणि म्हणून आपल्याकडे खोट्या पद्धतीने, नालायक पद्धतीने, लबाड पद्धतीने जे आरक्षण घेतलं जातं हे सुद्धा जातीय विद्वेषाचं खरं कारण आहे. कारण कित्येक लोकांकडे झालेली प्रॉपर्टी, मी एस सी एस टीच्या आरक्षणाबद्दल बोलत नाहीये, कित्येक लोकांकडे आलेली प्रॉपर्टी बघता दोन दोन पिढ्यांमध्ये क्लास वन ऑफिसर्स झालेले असताना आपण आरक्षण सोडायला हिंमत करत नाही, कारण आपल्या पुढच्या पिढ्या या हुशार निघतील याचा विश्वास कुठेतरी आपल्याला नाहीये आणि म्हणून हे होत आहे. जर तुम्ही स्वतःला भारतीय समजत असाल तर एकदा स्वतःच्या छातीवरती हात ठेवून आपल्या मानत असलेल्या देवाला स्मरून एकदा फक्त सांगा की तुम्ही हे जे करताय हे चूक आहे की बरोबर आहे. जर तुमचं मन तुम्हाला म्हणत असेल की हे बरोबर आहे तर खुशाल तुम्हाला जसं जगायचंय ते जगा, परंतु जर ते चूक असेल तर ते सोडण्याची हिंमत तुम्ही आणणार आहात की नाही. जोपर्यंत या गोष्टी देशामध्ये राहतील तोपर्यंत कुठला तरी समाज, त्या समाजातील काही निवडक व्यक्ती, मी पूर्ण समाजाला नाव नाही ठेवत आहे, त्या समाजातील काही निवडक व्यक्ती हे गब्बर होत जाणार आणि ते आपल्याच जातीतल्या गरिबांचं रक्त पिणार, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग हेच जेव्हा दुसरा समाज उघड्या डोळ्यांनी बघत असतो तेव्हा त्याच्या पिढ्यांमध्ये काही ना काही प्रमाणामध्ये राग साचत जातो आणि नंतर याच रागाचं रूपांतर हे जातीय दंगलींमध्ये होणार आहे. देशामध्ये अराजकता जर पसरवू द्यायची नसेल तर आपल्याला सर्वप्रथम आपल्या जातीचं नव्हे, आपल्या धर्माचं नव्हे, तर आपल्याला प्रामाणिक भारतीय होण्याची गरज आहे. जर तुम्ही प्रामाणिक भारतीय ज्या दिवशी तुम्ही व्हाल त्या दिवशी देशातले सगळे प्रश्न आपोआप मिटतील. जोपर्यंत तुमच्यातला नालायकपणा जिवंत आहे त्याच नालायकपणाच्या जीवावरती तुमचे राजकीय नेते, तुमच्या जातीचे नेते, तुमच्या धर्माचे नेते फायदा घेणार आहे आणि तुमच्याच मुंडक्यावरती पाय देऊन ते तुमच्यापेक्षा जास्त उंच आणि मोठे होत जाणार आहे. आणि ही परिस्थिती अशीच राहील. कुणालाही देशाशी घेणं देणं राहिलेलं नाहीये, कुणालाही आपल्या मातीशी घेणं देणं राहिलेलं नाहीये. अशी परिस्थिती जेव्हा निर्माण होईल तेव्हा या समाजामध्ये अशांतता पसरेल आणि आपल्याकडे सुद्धा बांगलादेशासारखी परिस्थिती व्हायला वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे महाराष्ट्र धुमसतोय तो स्वार्थी लबाड लाचार राजकारण्यांपोटी, परंतु यांचं दुकान चाललंय आपल्यासारख्या अप्रामाणिक भारतीयांच्या जीवावरती, ज्यांना सत्य परिस्थिती माहिती असूनही फायदा घ्यायचा आहे. अरे किती लोक खोटे उत्पन्नाचे दाखले काढतात, मग मी एकाने काढलं तर काय फरक पडतो? या स्वार्थापोटी तुम्ही देशाला विकायला निघालेले आहात. तुम्ही काय भाजपला आणि काँग्रेसला देश विकताय म्हणणार आहे? भाजप आणि काँग्रेस म्हणजे कोण आहे? ते काय पाकिस्तान बांगलादेशातून आलेले लोक आहेत का? ते तुमच्या सारख्यांचं मतदान घेऊन गब्बर झालेले लोक आहेत. ते तुमच्या विचारधारेला घेऊन गब्बर झालेले लोक आहेत. ते तुम्हाला जे आवडतंय तेच करतायत. आणि मग त्यांनी जर देश विकला अंबानी अडाणीला तर मग तुम्हाला त्रास का होतोय?
तुम्ही स्वतः प्रामाणिक भारतीय आहेत का हे आधी एकदा देवासमोर उभं राहून विचारा. जर तुम्ही प्रामाणिक भारतीय असाल तरच तुम्हाला बोलण्याचा हक्क आहे. फक्त देशाकडून हक्क आणि अधिकार मिळवणारे तुम्ही कर्तव्याची जाणीव कधी ठेवता का? हे प्रश्न एकदा स्वतःला देवासमोर उभं करून विचारा. आणि जर याचं उत्तर तुम्ही प्रामाणिक आहे असं येत असेल तर आपल्यासारख्या लोकांची संख्या या देशात वाढवा. आणि जर तुम्ही नालायक असाल, तुम्ही अप्रामाणिक असाल, तुम्ही खोटारडे असाल तर आजच्या आज सुधरा, नाहीतर हा देश, ही माती तुम्हाला कधी माफ करणार नाही. महाराष्ट्र धुमसतोय तो फक्त राजकारण्यांच्या स्वार्थापोटी नव्हे तर आपल्यासारख्या नीच, नालायक, स्वार्थी नागरिकांमुळे. हे ही वस्तुस्थिती मान्य करायला शिकावं लागेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ महाराष्ट्राच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवा, कारण राजकीय नेते आपल्या जीवावरती नालायक झालेले आहेत. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.